नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, माझं नाव प्रमोद रानडे. आता आपण जो शेअरचा अभ्यास करणार आहे त्याचं नाव आहे गोदरेज agrovet. तुम्हाला माहिती आहे, गोदरेज ही कंपनी खूपच डायव्हर्सिफाईड कंपनी, मोठी कॉन्ग्लोमरेट आहे आणि हे जे गुजरात काय म्हणायचं गोदरेज ना कंझ्युमर प्रोडक्ट आहे, नंतर गोदरेज प्रॉपर्टीज आहे, गोदरेज सोप्स आहेत आणि हजारो ना या कंपन्या ही कंपनी प्रोडक्ट्स बनवते. तर ॲग्रोवेटमध्ये गेले 6 वर्षामध्ये कंपनी घुसलेली आहे. त्याचा IPO आला होता साधारण 6-7 वर्षापूर्वी आणि त्यापासून ही कंपनी मी ट्रॅक करतो आहे. आता पशु फीड म्हणजे पशूंसाठी खाण्याचे प्रकार, नंतर हे ॲनिमल फीडमध्ये आणि डेअरीमध्ये आहेत, नंतर काय म्हणायचं तयार पदार्थ फूडमध्ये पण घुसलेले आहेत, क्रॉप प्रोटेक्शनमध्ये आहेत आणि व्हेजिटेबल ऑइलमध्ये, असे यांचे 5-6 व्हर्टिकल्स आहेत. आणि हे शेअर टिपिकली 700 ते 800वरनं 400 रुपयाला किंवा 500 रुपयाला असा त्याचा बँड आहे. टेक्निकल जर तुम्ही बघितलं तर गोदरेज कंपनी असल्यामुळे देण्याचा प्रश्न नाही आहे. एका वर्षामध्ये याचा PBT 10% वाढला आहे, पण मार्केट व्हॅल्यू 22% पडलेली आहे. ओके, आपण हे शेअर का घेतो आहे? डिस्प्रपोर्शनेट पडलेले शेअर्स, मार्केट इनएफिशियन्सीचे ला बळी पडलेले शेअर्स आहेत, त्यामुळे शेअर्स आपण ना अभ्यास करायला घेतलेले आहेत. ओके, याच कंपनीमध्ये FIIचे पण ना आहेत 7.5%, व्हॅनगार्ड आणि टॅमासेक या कंपनीचे आहेत, नंतर DIIचे पण 5% आहेत, पब्लिकचे 20% आहेत आणि प्रमोटरचे 67% आहेत. असे या कंपनीचं शेअर होल्डिंग आहे. ओके, डेटर ह्या कंपनीचे 22 दिवस, 22 दिवस आहे फक्त, म्हणजे 22 दिवसात त्यांना जो माल विकला त्याचे पैसे येतातच. ओके, इन्व्हेंटरी डेज फक्त 66 डेज आहेत, 2 महिने. कॅश कन्व्हर्शन सायकल 42 डेज आहे, उत्तम आहे. आणि वर्किंग कॅपिटल डेज तर निगेटिव्ह म्हणतात, -2 days, so that's also good. Dividend he company 49%, 53%, 60% अशी वाटून टाकते, त्यामुळे कंपनीचे प्रॉफिट्स खरे आहेत आणि डिव्हिडंडच्या रूपी ते वाटले जातात. जर कंपनीचे प्रॉफिट खोटे असते तर डिव्हिडंड वाटू शकणार नाही. शेवटी डिव्हिडंड कॅशमध्ये द्यायला लागतं, हे तुम्हाला मी बरेचदा सांगितलेलं आहे. त्याचा तुम्ही अभ्यास करा आणि डोक्यात नक्की ठेवा. हा शेअर सध्या परत 569ला आलेला आहे आणि 840वरनं पडलेला आहे. का पडला आहे? तर basically maybe it is inefficient market. Okay, maybe some other news is there, I do not know. तुम्ही बघा, फेस व्हॅल्यू 10 आहे, त्यामुळे पुढे स्प्लिटचा पण तुम्हाला बेनिफिट मिळू शकतो. इक्विटी मात्र खूप जास्त आहे, 192 क्रोर आहे. ह्याचा बोनस झाला आहे मला वाटतं, त्यामुळे हा शेअर पडला असावा. ओके, बॉरोईंग आहे, जबरी बॉरोईंग आहे, 2000 कोटी बॉरोईंग आहे, पण एक्सपान्शनसाठी बॉरोईंग करते. गोदरेज कंपनी आहे, त्यामुळे बॉरोईंगची विशेष पर्वा करायची जरूर नाही आहे. ओके, ROC 16% आहे, ROE 17.7% आहे, P/E 25 आहे, रिजनेबल आहे. P/E काही जास्त नाही, 25.7 P/E. नंतर रेव्हेन्यू 8% वाढला आहे, EBITDA 9.7% वाढला यावर्षी, PBT 6% वाढला आणि PAT 4.5% वाढला. मे बी PAT 4.5 टक्क्याने वाढला, कमी टक्क्याने वाढल्यामुळे हा शेअर पडलेला असावा असं मला वाटतं. तर चांगली कंपनी आहे, बघा तुम्ही अभ्यास करा. annual report वाचणं खूप खूप मजेशीर असतं आणि खूप तुम्हाला छान वाटतं. annual report वाचा, गोदरेज agrovet. आणि